Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
राज्यात गोहत्याबंदी कायद्याचे पालन हे झालेच पाहिजे. गोरक्षक आणि गोसेवक यांचे साकडे. पंचवीस डिसेंबर सोमवारी या दिवशी संपूर्ण महाराष्ट्र आणि सोलापूर शहरात गोहत्या थांबावी म्हणून समस्त गोरक्षक, गोप्रेमी आणि गोसेवक यांच्याकडून श्री शिवयोगी सिद्धेश्वर महाराज यांनी स्थापित केलेल्या अडुसष्ट लिंगापैकी महत्त्वाचे शिवलिंग शिवानुभव मंगल कार्यालयामध्ये आहे. त्या शिवलिंगावर अभिषेक आणि महाआरती करून साकडं घालण्यात आले. साकडं घालण्यासाठी आलेले प्रमुख उपस्थिती केतन शहा यांच्यासोबत महेश भंडारी, ॲनिमल वेलफेअर ऑफिसर आणि सदस्य, सोलापूर जिल्ह्याचे प्रसिद्ध गोसेवक गोपालजी सोमानी हे उपस्थित होते. पूजा आणि आरतीसाठी उपस्थित असलेले गोरक्षक नागेश बंडी, बजरंग दल शहर संयोजक प्रमोद येलगट्टी, बजरंग दल माजी शहर संयोजक राजू ज्ञानेश्वर मनसावाले, युवराज कोलाकाटी, कृष्णा देशपांडे, देवीदास सत्तारवाले, आदित्य चिप्पा, अभि कलबुर्गी आणि अनेक गोरक्षकाच्या उपस्थितीमध्ये महिन्यातील शेवटच्या सोमवारची आरती संपन्न झाली.